बोरवेल्स आमच्याकडे साडेचार सहा साडेसहा इंचा पर्यंत बोरवेल खोदून मिळेल तसंच एच डीपी पाईप सिंचन, सिंचन व पंप सेट लगेच बसवून रस्त्यापासून पाचशे फूट अंतरावर लांब गाडी लावून अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल खड्डे मारून आर्थिंग देखील टाकून दिली जाईल आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग बिबवणे तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग संपर्क आनंद रामदास चौऱ्याण्णव बावीस अडोतीस बारा त्रेसष्ट सत्याहत्तर वीस चौऱ्याऐंशी चोवीस त्रेसष्ट राज्यामध्ये मागच्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर नैसर्गिक आपत्ती कोसळलेली आहे आणि ही नैसर्गिक आपत्ती कोसळत सर असताना सरकार फक्त बघ्याची भूमिका घेत आहे जानेवारी दोन हजार पंचवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस यामध्ये अवेळी पाऊस गारपीट वादळवार जवळपास अठ्ठावीस हजार तीनशे अडुसष्ट हेक्टर एवढ्या क्षेत्रावर शेतपिकाचं नुकसान झालेलं आहे त्याच्यानंतर झालेला आहे असं असताना कोणतेही पंचनामे सरकारनं केलेले नाही कोणतीही शेतकऱ्यांना जी मदत असायला पाहिजे ती सरकारने जाहीर केलेली नाही थोडक्यात या शेतकऱ्यांकडे पूर्णपणे सरकारने दुर्लक्ष केलं आहे याचे डिटेल्स महाराष्ट्रातले जिल्हा हाय कोणत्या कोणत्या पिकाचं कसं नुकसान झालं याची प्राथमिक अंदाज माझ्याकडे डिटेल्स आहे त्याचप्रमाणे हे नुकसानीची अपेक्षा नुकसान भरपाईची अपेक्षा जरी असली तरी हे सरकार जे स्वतःला शेतकऱ्यांचं सर्वसामान्यांचं समजतं परंतु हे फक्त अदानी अंबानींचं सरकार आहे मार्च दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या नैसर्गिक आपत्तीच्या नुकसानीचे जे जाहीर झालेले तेरा हजार आठशे एकोणीस कोटी रुपये अद्याप ही सरकारने वाटप केलेले नाही फक्त त्याला मंजुरी दिलेली आहे आणि या सगळ्या काळात बघितलं तर जवळपास एक हजार आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहे एप्रिल एंड पर्यंत याचा आकडा आठशे एकोणसत्तर होता आणि ह्या आठशे एकोणसत्तर नंतर सुद्धा अजूनही अशाच पद्धतीनं मला असं वाटतं या आत्महत्या शेतकऱ्यांच्या चालू आहे आता या नुकसानीनंतर ज्या पद्धतीनं जर बघितलं तर तातडीनं पंचनामे होऊन सरकारने मदतीची घोषणा करण्याची आवश्यकता आहे ही मदत जर शेतकऱ्यांना मिळाली नाही तर मला असं वाटतं शेतकरी येणाऱ्या काळामध्ये पेरणी करू शकेल का नाही पेरलं तर खत देऊ शकेल का नाही अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली आहे पीक विमाविषयी मागच्या आठवड्यात मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सरकारने जे निर्णय घेतले हे सुद्धा शेतकऱ्यावर अन्यायकारक आहे अगोदर एक पाच ट्रिगर पद्धती होती नुकसान भरपाईची परंतु आता स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन निकष सर्व सर्वाधिक नुकसान भरपाई मिळवून देणारे होते परंतु आता सरकारने जे नवीन पद्धती काढल्या पीक कापणी प्रयोगावर आधारित या एकाच निकषावर म्हणजे पीक कापणी प्रयोग आता ज्यांना ग्रामीण भागातल्या लोकांना याच्यात माहिती असेल या एकाच निकषावर भरपाई दिली जाणार आहे मग ती नैसर्गिक आपत्ती काही असो प्रतिकूल परिस्थिती काही असो नैसर्गिक आपत्ती वेगवेगळ्या पद्धतीने दुष्काळ येऊ शकतो ओला येऊ शकतो सुका येऊ शकतो अतिवृष्टी होऊ शकते गारपीट होऊ शकते वादळ होऊ शकतं वारं होऊ शकतं सततचा पाऊस सुद्धा होऊ शकतो म्हणून हे कोणतेही निकष येणाऱ्या काळात पाळले जाणार नाही तर फक्त पीक कापणी प्रयोग याच्या आधारेवर हे नुकसान भरपाई दिली जाणार आहे वर्षातून एकदाच आधीच्या घडीला म्हणजे बा खरीप आणि रबी रबी शेतकरी वेगवेगळ्या टेक्निकच्या माध्यमातून परंतु आता पीक विमा वर्षातून एकदाच मिळणार आहे अशा प्रकारचं मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झालेला आहे मला असं वाटतं ही अतिशय अन्याय परिस्थिती आहे काल सरकारनं काही धोरणं जाहीर केली जलसंधारणाचं एवढ्या कामाला मंजूर दिली परंतु अजून दोन हजार एक आणि दोन दोन हजार एक दोन चे आ, आ, ते दोन हजार चोवीसचे अजून हजारो कोटी रुपयाचे कामं होणं या सरकारच्या काळातलं बाकी आहे कित्येक प्रकल्प अजूनही त्याला कोणताही निधी नाही त्याच्याविषयी डिटेल बोलण्याची आवश्यकता नाही परंतु पुन्हा एकदा परळीमध्ये जी मारहानीची घटना पाहिलेली ती जर बघितली आपण तिथं अजितदादा पालकमंत्री झाले अन्य कोणी झाले तरी तीच कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आहे या सगळ्या ह्याच्यात मागच्या काळामध्ये सोळाव्या वित्त आयोगाचे सदस्य केंद्रीय समितीचे महाराष्ट्रात आले होते त्यांना ज्या पद्धतीनं राज्य सरकारने निवेदन दिले त्याच्यातून काही गोष्टी समोर आलेल्या आहेत की आधीच्या काळामध्ये ज्या योजना होत्या यात केंद्राचा वाटा अधिक होता पण तो आता केंद्र सरकारने अनेक निकष बदललेले आधी जवळपास सत्याहत्तर टक्केपर्यंत केंद्राचा वाटा होता तो आता पन्नास टक्क्यापर्यंत आलेला आहे याचा अर्थ राज्याला उर्वरित सत्तावीस टक्के वाटा उचलावा लागणार आहे आणि या सगळ्याची जर परिस्थिती बघितली की आपण हे डबल इंजिन सरकार डबल इंजिन सरकार हे लोक बोलतात दोन हजार बावीस तेवीसच्या दरम्यान राज्याला केंद्राकडून सरासरी पन्नास हजार कोटीच्या आसपास निधी मिळत होता हा आता दोन हजार तेवीस चोवीस मध्ये छत्तीस हजार कोटी दोन हजार चोवीस मध्ये एकतीस हजार आठशे कोटीवर घसरलेला आहे पंधरा वित्त आयोगानुसार राज्याला चार प्रमुख मिळणाऱ्या निधीतून पंचवीस हजार कोटीची रक्कम अजूनही मिळालेली नाही थोडक्यात राज्याला केंद्र जसं पाहिजे तशी मदत आत्ताच्या काळात करत नाही अशा प्रकारची या राज्याची स्थिती आहे एकीकडे राज्याच्या वेगवेगळ्या योजनेमुळे राज्य आर्थिकदृष्ट्या डबघायला आलेला असताना केंद्रसुद्धा या राज्याकडे ढुंकूनी बघत नाही अशा प्रकारची स्थिती आहे एका मुद्द्याकडे मी लक्ष वेधू इच्छितो मागच्या काळामध्ये सरकारने नवी कुल, नव्या कृषी उत्पन्न बाजार समित्याला मान्यता देण्याचा निर्णय घेतला परंतु आपण हेही बघितलं असेल की पाऊस आल्यामुळे शेतकऱ्याचा माल पाण्यातून वाहून गेला असं तरंगून अशा सुद्धा व्हिडिओज आपल्याच वेगवेगळ्या चॅनलवर आलेले वाशिमचे फोटो दे थोडक्यात अशा मार्केट कमिट्यामध्ये आत्ताच्या घडीला सुरक्षितता साठवणूक म्हणजे स्टोरेज त्या या, या सगळ्या व्यवस्थेला आजही व्यवस्थाने अशा प्रकारची स्थिती आहे राज्याने ज्या पासष्ट तालुक्यामध्ये पासष्ट मार्केट कमिट्या स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे मग तर राज्याने उमाकांत दांगड समितीचा अहवाल बघायला पाहिजे होता उमाकांत डांगड हे कृषी विभागाचे आयुक्त होते मराठवाड्याचे विभागीय आयुक्त होते याच्यात अभ्यासक आहे त्यांची एक समिती राज्य सरकारने नेमली होती त्यांच्या समितीच्या अहवालात असलेले तीसशे पाच बाजार समित्याकडे शंभर तोट्यात आहेत एक्केचाळीस बाजार समित्या बंद करण्याचा प्रस्ताव पणन मंडळाने राज्य सरकारला दिलेला आहे उर्वरित कशा भाषा चालू आहे म्हणजे या तीनशे पाच पैकी सत्तर ते ऐंशी समित्या बऱ्यापैकी चालू आहे बाकी कोणत्याही मार्केट कमिट्या बऱ्यापैकी चालू नाही अशा प्रकारची स्थिती आहे वन नेशन वन इलेक्शन संदर्भात तिथे एक समिती आली होती त्याच्यासमोर परवाच्या दिवशी आम्ही सगळ्या भूमिका मांडलेल्या आहे एका गोष्टीकडे तुमचंही लक्ष असेल नसेल मला माहिती नाही परंतु सोलापूरमध्ये एक एम आय डी सीमध्ये घटना घडली आणि त्याच्यात जवळपास आठ जणांचा मृत्यू झाला आणि त्याच वेळेस रत्नागिरीमध्ये लोटे एमआयडीसीमध्ये सुद्धा एमआयडीसीला आग लागल्याची घटना घडलेली आहे आता अशा घटनांची यादी माझ्याकडे मी सभागृहात वारंवार ही मांडलेली आहे ही।, ही तर या मागच्या महिन्या दोन महिन्यातच मग तारापूरला असेल जयपूर जळगावला असेल नवी मुंबई शिरोनेला असेल अशा घटना घडल्या परंतु आजही या एमआयडीसीची सुरक्षितता वाऱ्यावर आहे ही वाऱ्यावर असलेली सुरक्षितते असुरक्षिततेमुळे मला असं वाटतं एक भ्रष्टाचारामुळे या सगळ्या गोष्टी होतात नियमाने सगळ्या एम आय डी सीमध्ये स्वतंत्र आग सुरक्षा पथक असलं पाहिजे सगळ्या वाहनं असलं पाहिजे मी जे, जे सोलापूरची माहिती घेतली <coughs> याच्याहून बाहेरून आग प्रतिबंधक वाहनं अग्निशामक दलाचे बोलवले गेले बऱ्याच ठिकाणी फायर ब्रिगेड स्वतंत्र सीचं असतं परंतु सोलापूरमध्ये हे नाही अँब्युलन्ससुद्धा पंढरपूरहून मागवा लागले अशा प्रकारची स्थिती इथं होती म्हणजे सोलापूरलाहून सुद्धा नाही पंढरपूरहून अँब्युलन्स मागवा लागले अशा प्रकारची या एमआयडीसीची स्थिती आहे आणि मग या एमआयडीसी सुरक्षितता ही सुद्धा महत्वाची विषय त्या खात्याचं या सगळ्या विषयाकडे फक्त प्लॉट विकण्याकडे त्यांचं लक्ष आहे परंतु सुरक्षिततेकडे लक्ष नाही अशा प्रकारची स्थिती आहे हे बघा धनंजय मुंडे तर मंत्रिमंडळात येऊच शकत नाही कारण ज्या पद्धतीनं घटना घडलेल्या आहेत त्याच्यात धनंजय मुंडे असतील नसतील मला माहिती नाही परंतु त्यांच्या जवळचे सहकारी ज्या पद्धतीनं या सगळ्या घटनेमध्ये गुंतलेले त्या पद्धतीनं धनंजय मुंडेच्या मंत्रिपदाच्या किंवा सत्तेच्या पदामुळेच या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत आणि त्यामुळे मला असं वाटत नाही की धनंजय मुंडे मंत्रिमंडळात परतू शकले असते

की पंचावन्न हजार हेक्टर जमीन बाधित झालेली आहे अवकाळी पावसाने आणि याच्यावर एक रुपयासुद्धा मदत सरकारने जाहीर केली फक्त मराठवाड्यातच नव्हे तर हे महाराष्ट्रात घडलेलं आहे माझ्याकडे याचे डिटेल्स हे महाराष्ट्रातले सगळे त्याच्यामुळं एकट्या मराठवाड्यात असं घडलं असं म्हणायची गरज नाही आहे याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर मग अमरावती नाशिक पुणे संभाजीनगर नागपूर कोकण या सगळ्या पट्ट्यामध्ये या घटना घडलेल्या आहेत फक्त नागपूर विभागामध्ये पुणे विभागामध्ये नाशिक विभागामध्ये अमरावती विभागामध्ये या सगळ्या ठिकाणी हजारो हेक्टर जमिनीवर नुकसान झालेलं आहे सरकार कुंभकर्णाची झो कुंभकर्णाचं सोन करून झोपलेलं आहे या शेतकऱ्यांना मदतीची त्वरित आवश्यकता आहे हे बघ सरकार या सगळ्या ह्याच्यात कुठंच कोणाला विश्वासात घेऊन सगळ्या गोष्टी करतं असं कुठंच होत नाही आहे खरं तर बऱ्याच वेळेस वेगवेगळे विरोधी पक्ष किंवा वेगवेगळे लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या संघटना वेगवेगळ्या विषयावर आवाज उठवत असतात नाही म्हटलं तरी थोडे बहुत सरकार दखल घेत असताना अशा लोकप्रतिनिधींचा अशा संस्थेंचा मला वाटतं या सगळ्या ठिकाणी भूमिका ऐकली पाहिजे परंतु सरकार स्वतःच पुढं दामटायचं काम सातत्यानं करता आलेलं आहे स्थानिक लोकांचा विरोध आहे महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं जबरदस्ती जमीन अधिग्रहण करण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणात चालू आहे मागच्या पंधरा दिवसापूर्वी पुरंदरची अशी घटना घडलेली आहे पुरंदरला विमानतळ असावं म्हणून परंतु स्थानिक लोकांचा त्याला विरोध आहे तसाच वाढवणचा विरोध आहे आणि मला वाटतं सरकार शक्तीपीठाचा जो मार्ग आहे त्याला जनतेचा विरोध आहे परंतु सरकार कोणत्या हेतूनं स्थानिक लोकांवर अन्याय करते मला याला समजायला पर्याय नाही विकासाच्या नावाखाली मला असं वाटतं गुत्तेदारांचं साम्राज्य हे सरकार उभा करू पाहतं आहे आणि त्याच्यातूनच ठिकठिकाणी थीक, वेगळ्या पद्धतीनं आता मी पुरंदरला गेलो होतो स्थानिक शेतकऱ्यांच्याऐवजी दुसरेच कोणतरी लड्डा अग्रवाल राठी तिथं शेतकरी नवीन आले लोढा असे शेतकरी तिथं आलेले आहेत याचाच अर्थ शेतकऱ्यांच्या जमिनी स्वस्तात खरेदी करायच्या सरकारला भूसंपादन करायला लावायचं आडेमा पैसा सरकारकडून हडपायचा अशा प्रकारचे सिंडिकेट या राज्यामध्ये चालू आहेच राजकीय आश्रयानंच या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत होतात मग तो शिवराज लुटे असेल दिवटे असेल नाही तर तिकडचा तो खोक्या असेल कुठला तो काय हे सगळ्या राजकीय आश्रयाने झालेल्या घटना आहेत <सथा> काहीही झालेलं नाही दादा जाऊन तिथे काही करू शकलेले नाही बीडमध्ये दादांना काहीही करता आलेलं नाही त्याच्यामुळं मला असं असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण शाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा इंस्टाग्राम पेज ट्वीट,